देशातील सर्वात मोठा आणि आनंदाचा सण असलेल्या दीपावलीनिमित्त कामगारांना त्यांच्या आस्थापनांकडून बोनस दिला जातो. यंदा रायगड जिल्ह्यातील विविध औद्योगिक क्षेत्रांमध्ये बोनस वाटपाच्या चर्चांना वेग आला असताना आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कामगार नेते जितेंद्र घरत यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या जय भारतीय जनरल कामगार संघटनेने कामगारांच्या हिताचे भक्कम प्रतिनिधित्व करून तळोजा औद्योगिक क्षेत्रातील शेल इंडिया मार्केट्स प्रायव्हेट लिमिटेडमधील कामगारांना यंदा तब्बल 1,20,000 रुपयांचा सर्वाधिक बोनस मिळवण्यात यश संपादन केले आहे. त्याचप्रमाणे पुढील वर्षी 1,25,000 रुपये आणि त्यापुढील वर्षी 1,30,000 रुपये कामगारांना बोनस देण्यात येणार आहे. या संदर्भातील करार कंपनी आणि कामगार संघटनेत झाला. या करारावर व्यवस्थापनेच्या वतीने अधिकारी शशांक शेखर आणि गुलशन चौधरी यांनी तर संघटनेच्या वतीने अध्यक्ष जितेंद्र घरत यांनी तसेच कामगार प्रतिनिधींनी स्वाक्षऱ्या केल्या. या कंपनीतील बहुतांश कामगारांनी संघटनेचे नेतृत्व स्वीकारल्यानंतर त्यावेळी कामगारांना भरघोस पगारवाढ आणि सुविधा यापूर्वीच देण्यात आल्या. संघटनेच्या या यशामुळे कामगारांमध्ये उत्साहाचे वातावरण असून दिवाळीचा आनंद द्विगुणित झाला आहे. दरम्यान संघटनेचे सल्लागार आमदार प्रशांत ठाकूर यांनी संघटनेचे पदाधिकारी आणि कामगार प्रतिनिधींनी सदिच्छा भेट घेऊन त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या, तसेच त्यांचे आभार मानले. यावेळी रामदास गोंधळी, सुनील पाटील, यासीम शेख, अनिल पावशे, जयराम जाधव, सुनील हरिश्चंद्रकर आदी उपस्थित होते.